गार आज पण गारच आहे. हो, आज काय बाजार आहे?
आज बाजार बाजार बरा आहे, मालपाव मालपाव हा मग काय कसं बाजार आहे?
माल पाहून केवढ्यापर्यंत गाय जाते?
हा
चांगली गाय केवढ्याला जाते?
चांगली मग लाखापर्यंत आहे.
लाखापर्यंत आहे.
मग
हो, आजचा बाजार काय आहे?
बाजार चांगला आहे आजचा, बाजार थोडा थंडच आहे बुवा. हे दुधामुळे थंड बाजार आहे.
पाऊस पडला काय परत?
पा पाय पावसाचा काय फरक नाही, पण हे दुधामुळे सगळं बेकारी चालली.
बाजार नाही.
बाजार नाही, दुधामुळे बाजार नाही. हे खाली दूध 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 उत्पन्नाला बाजार वाढलाय का सगळं बाजार वाढणार आहे. ना ना काय आहे भाई? काय अ भाया, सव्वा लाख दुधाला बाजार वाढले.
जात गोत बघ, शिंगात जातवार आहे.
दीड दीड लाखाच्या भावाने दिलेलं काय? दीड दीड लाखाच्या भावाने दिलेलं काय? दीड दीड नाही, विकलेच नाही काय बघा, एवढ्या चांगल्या काय सात सात महिन्याचे सगळे माल तसाच पडला, तसाच राहिलाय माल.
अजून सात सात महिन्याची काय?
एक कवळत कंदाड न्यायचं बघून. ओरिजिनल आहे ब्रँड वाली साहेब, ओरिजिनल काय द्या एवढी दाखवा, याची जाहिरात करा अशा गायची.
नमस्कार.
काय आज किमती काय आहेत?
आजचा किमती हिशोबातच साहेब, काही वाढ नाही बाजारात आज. मामा आज जोड नाही लागणार.
का बरं?
एक नंबर बाजार आहे आज, एक नंबर. पाच रुपये अनुदान पाहिजे, लोक खुश झाल्यात आता.
येतं की मांडीवर.
पाच रुपये, पाच रुपये अनुदान खुश झाले मला.
काय आज बाजार काय? तुम्हाला तुम्हाला विचारतोय. आत्ताच झाले.
आलो मी लगेच, आलो दहा मिनिटात आलो.
हो, आज काय बाजार आहे?
आज शांतच आहे अजून.
दुधाला बाजार वाढले ना आता.
कुठं वाढले अजून, जेव्हा येतील तेव्हा.
का तर तीस रुपये एक जुलैपासून पाच रुपये अनुदान,
अहो ते अजून आलं तर ना.
म्हणजे लबाडा घरचं आमंत्रण, जेवल्याशिवाय खरं नाही.
लबाड्या घरचं आमंत्रण आहे. आता आता विधानसभा दोन महिने आले, आता ते करणारच. लाडके बहीण, लाडके दाजी हे चालू होणार त्यांचं आता. आणि ते दिलं पाहिजे ना. मागचं अनुदान नाही आलं अजून.
लाडका शेतकरी
लाडका शेतकरी आता त्यांना लय शेतकरी आता सुचल. हम्म हे सरकार हे सरकार काय शेतकऱ्याच्या लायकीचं नाही.
का विधान विधानसभेला काय फायदा होईल का या निर्णयाचा?
फायदा होणार, महाविकास आघाडी सरकार येणार.
महाविकास आघाडीचा कोण होणार आमदार?
हा आमदार आता इथं कोण उभं राहते महाविकास आघाडी? शरद पवार साहेब जे देतील ते शंभर टक्के आमदार.
हो, इथं शेरकरांचं नाव आहे, त्याचबरोबर बेनके पुन्हा तिकडे संपर्कात दिसतात.
शेत शेरकर उभे राहिले ते शंभर टक्के आमदार,
शेरकर शंभर टक्के, शरद लेंडे आहे, मोहित ढमाले आहे,
शंभर टक्के. नाही नाही, महाविकास आघाडीचा जो उमेदवार उभा राहील तो शंभर टक्के आमदार होणार.
माऊली खंडागळे,
कोणी राहू द्या महाविकास आघाडीतून, कोणी राहू द्या बा.
शरद लेंडे, मोहित ढमाले,
दगड उभा, शरद पवार साहेबांनी दगड उभा केला तर तो आमदार होणार आहे यावेळेला. पार दगड उभा केला तरी आमदार होणार.
मग दगड उभा केला तरी आता बेनकेंनी शरद पवारांकडे जावं का काय करावं?
आता त्यांची इच्छा,
सल्ला काय?
जायला तर पाहिजे, पण त्यांनी घेतलंही पाहिजे.
जायला पाहिजे, घेतलंय पाहिजे.
हम्म
घेतल्या उमेदवारी देतील का?
येणार ना,
मग निवडून येतील का बेनके?
हे शंभर टक्के येणार मग.
बाकी काय? हो, आज काय बाजार?
दे साठ हजार बाजार परत नाही जावर दुधाला.
आते राम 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 वाणी साहेब, राम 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 राम.
दे त्याला परत परत पाचशे द्या त्याला,
देतो सगळे ते पाय
पाचशे द्या मग हजार परत आलो.
अहो देऊ ना पैसे, पाचशे काय सगळे देऊ ना.
बाजार काय आज बाजार?
बाजारचं नाही हो, दुधाला बाजार नाही वाढत तर बाजार
लय
आता बाजार वाढले
वाढणार आहे.
तिची रे वाणी.
ना.
हा
कुठं दुधाला?
ते काय दोन गाया घेतल्या साठ हजाराला, म्हणतो मला पंचावन्न ते नाही म्हणतो तो.
अरे काय आहे?
सगळं बाजार यांच्याच, या सगळा बाजार यांचाच.
साठ हजाराला दोन दिलेत, मग ह्याच्यावरून बघा किती बाजार वाढलेले आहेत ते.
शेतकऱ्यांनी काही बोलायचंच नाही. हा, शेतकऱ्यांनी काही बोलायचंच नाही.
हा, शेतकऱ्याचं तसं
आता पाच रुपये अनुदान.
हा, एवढ आता काल वडीलला जर एवढं तर ते विकायचं कुठं परत?
नका बोला. दुधाला दुधाला बाजार, दुधाला बाजारचं बोला, दुधाला बाजार.
अहो ते अनुदानांचे सगळं खोटे लावाडीचं काम आहे.
हा, ही बोला, ही बोला, ही बोला.
ते अनु दुधाला नुसतं ऐंशी टक्के लोकांना अनुदानच नाही मिळालं. मग नुसते फॉर्म भरून ते ऐंशी टक्के लोकांचे बाद केले.
हा, असं बोला बस. ती
आता पाच रुपये अनुदान देऊ, तीस रुपये बाजार करू, आणि तो करता करता इकडं काय आटून जातील तर त्यांचं अनुदान मिळायचं नाही.
कसे दादा खरे बोलले.
हा, आणि चाऱ्याला बघा मकाचं किलो पैसे, कुट्टीला बाराशे रुपये, शेतकऱ्यांकडे सोळाशे रुपये खादटीची पोती आहे ती आहे, मकाचा भाडा आहे तो आहे, आणि मग बाकी शेतकऱ्यांनी चारायचं काय?
हा, पहिले पहिले बी पहिले बी अनुदान दिलत ना.
हा, पहिलं अनुदान काय भेटायचं?
शेत शेतकऱ्याची गाई बाजारात विकायला आणली का तिची किंमत कमी, ती व्यापाऱ्याला विकली का तिची किंमत जास्त.
शेतक जास्त. आता व्यापाऱ्याचं असं आहे, मधला चिमटा आहे ना, त्याच्यामुळे ते सगळं व्यापाऱ्याचं जमतंय.
बघा, शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे, आमची गाय विकायला आणली का किंमत कमी, ती व्यापाऱ्याकडे दिली का किंमत, हे काय म्हणले,
नाही साहेब, त्यांचं कुठं म्हणणं आहे तसं?
हा, किंमत वाढली ना, किंमत वाढते ना तुमच्याकडे.
हे काय घ्या घ्या
कोण आम्ही दहा लिटर सांगितलं तर तुम्ही बारा लिटर सांगा.
घ्या घ्या, ऐका, समोरासमोर आहे.
हा,
ती सगळं स- काय म्हणतात तसं आता हजार दोन हजार व्यापाऱ्याला भेटायलाच पाहिजे ना.
नाही ते तर आहे भाडं जोड.
जाबऱ्याने बळबळ काय माझे काल आणली
हा.
तेव्हा आहे
साठ हजारला घे म्हणलं नाही म्हणला,
केवढं लिखली साठला आणून केवढं लिखली.
हा मला तेवढ्याला जिंकली.
आणि मग टाइम नाही तसा, पहिले विकत होता, पहिले व्यापाऱ्याला.
हा म्हणजे आम्हाला विकायची म्हणल्यावर.
चाचा, आज काय बाजार भाव आहे?
हो,
बाजार भाव काय आहेत आज?
आता बाजार भाव काचा माल माल पाहून मोल.
चांगली गाई केवढ्याला भेट?
चांगली काही पा साठला भेटती, सत्तरला भेटती, ऐंशीला भेटती, लाखाला भेटती.
दुधाला बाजार वाढल्यामुळं काय
अजून काहीच नाही फरक दुधाला.
काहीच फरक नाही,
काहीच फरक नाही अजून, काहीच फरक नाही.
काही फरक नाही आता.
पगार नाही आला.
याची घ्या, बशीरची घ्या, नाही तर लावण्याची घ्या, माही नको. ते पहिले त्यांना व्हिडिओ काढू दे का साहेब.
ते आपले वाणी साहेब काय म्हणतात?
हो, आज काय किमती आहे? नमस्कार.
किमती म्हशीत
काय किंमत आहे आज?
किमती म्हशीत
काय किंमत आहे गायांची आज?
गायच्या म्हस पंच्याहत्तर साठ म्हणतात, पंच्याहत्तर म्हणतात, जशी असेल तशी.
कशा वीस पासून पुढं
दुधाला बाजार वाढले का?
कायच्या वाढले नुसते सांगत आहेत पण काय
जे मिळेल तेव्हा.
सरकारच्या मनावर आता मिळेल तेव्हा.
कुठून आले?
आम्ही नेतो.
नेतवड.
हा,
तर काय लोकसभेला काय झालं आपण पाहिलं, विधानसभेला काय?
विधानसभा काय लोकसभा, आपल्या इथं काम पण धंदा बघायचा काय.
अच्छा, कामधंदा पाहायचा, पुढे पुढे नाद लागायचं.
हा मग काय, हा ना.
बाबा कुठून आले? पारनेर. पारनेर. काय सांगितली गायची किंमत?
किंमत पंचवीस.
पंचवीस. गिऱ्हाईक लागत का नाही?
येते पण कमी मागायच्या.
कमी ना मागत आहेत. दुधाला बाजार वाढले का नाही? नाही अजून
मुसलमान लोक जमून देत नाहीत.
जमून देत नाही. बर बर.
हो नमस्कार.
काय बाजार भाव?
बाजारभाव सगळे मंदी आहे, मंदी.
पाच रुपये भाव वाढला ना,
पाच रुपये फक्त दाखवायला आहे, प्रत्यक्षात त्याची काही अंमलबजावणी नाही.
अशी अंमलबजावणी नाही.
हो, जे आर लोकांना दाखवतात खोटे खोटे, पण आज शेतकऱ्यांची हालत खूप बेकार आहे. तर जरा तुमच्यासारख्या माणसांनी जरा थोडंसं हे जर दाखवलं हो आणि चांगला आवाज होतो.
नक्की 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 आवाज उठवणार. नक्की नक्की.
हजार दोन हजार रुपयांनी दिली तर घे, नाही तर दे सोडून. काय चाललंय काय तुमचं?
काय बाजार भाव?
बाजारात चालू आहे वा.
काय बाजार भाव सध्या?
सध्या लय तेजी नाही, लय मंदी नाही, दुधाचे बाजार कमी वाढले म्हणतात नुसतं.
दुधाला भाव वाढले ना म्हणले, अजून काही मिळालं नाही.
चाळीस रुपये लिटर जेव्हा होईल ना, चाळीस झाला तरच खाद्याचा बाजार कुणी कर हे कुणी
चाळीस झाला पाहिजे. मग आता कुठलं सरकार चाळीस रुपये बाजार भाव देईल?
आता देऊन का नाही आता सरकारला माहिती.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळ्याच्या बाजारामध्ये दर गुरुवारी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी गायी विक्रीला आणतात, व्यापारी इथे येत असतात. इथं खात्रीशीर गायी मिळतात. शेतकरी बांधवांची कुठलीही फसवणूक होत नाही. आज गुरुवारचा बाजार आहे, पाऊस पडलेला आहे. सरकारने तीस रुपये बाजारभाव जाहीर केलाय, पाच रुपये अनुदान देऊ असेही म्हणाले. प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरी काय पडतंय का, शेतकऱ्यांना काय वाटतंय? आता काय सांगाल, सरकारने दुधाला बाजारभाव तीस रुपये केलाय, पाच रुपये अनुदान जाहीर केलंय, समाधानी आहे का?
समाधानी कसेच नाही. तुम्हाला सांगतो, खाद्याची गोण घ्यायला गेलं तर सतराशे आणि अठराशे रुपये लागतात. डॉक्टरनी साहेब विजिटला आला तरी हजार घेऊन जातो, ताप आला गायला तरी हजार घेऊन जाणार. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, अं, दुधाला तीस रुपये बाजार देते, तीस रुपये बाजार निघत नाही. हा फक्त जाहिरात आहे, तिच्या आत्ताच बाजार निघतोय.
काय सरकार कुठलं पाहिजे शेतकऱ्यांसाठी?
शेत ऐकून घ्या, सर सरकारने असं केलं पाहिजे, शेतकऱ्याचं काम केलं पाहिजे. शेतक शेतकऱ्याकडूनच सगळं लुबाडायचं काम चालू आहे, याच्या पलीकडे दुसरं काही नाही.
शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार कुठलं?
हा, आपलं य ब- पवारच यायला पाहिजे, पवार पाहिजे. पण मोदी जरी आहे तो चांगलाच आहे, दोन दोन हजार रुपये शेतकऱ्याला देतोय, पण शेतकऱ्याला देतो तरी तुम्हाला सांगतो शेतकऱ्याला काय काहीच नाही. महाग आहे काय
जे शेतकऱ्याच्या पदरामध्ये काय पडत नाही,
काहीच नाही, एक रुपया सुद्धा नाही. फक्त शेण आहे ना, शेण शिल्लक राहते. आज मग तुम्हाला सांगतो चारा घ्यायचा ठरला किती अवघड आहे. एकतर पाऊस नाही, इकून तुकून आणायचं काम करायचं पण नाही जजमेंट बसत.
तुमचं गाव कुठलं? गाव
कुरकुटवाडी, कुरकुटवाडी मोठा संगमनेर तालुक्यात.
बोटा. बाळासाहेब थोरातांचं काम कसं आहे?
हा, त्यांचं काम एक नंबर आहे.
एक नंबर काम.
हा, एक नंबर आहे त्यांचं काम आहे ना. आज ते आमच्या परिसरात आहेत, तुम्हाला सांगतो काम खरे.
आता पूर्वी शरद पवार सत्तेवर होते, शरद पवारांना सुद्धा लोकांनी सत्तेवरनं खाली बसवलं, आता पुन्हा शरद पवार लोक पाहिजेत असं म्हणतात.
आपण म्हणतात ना, इकडे म्हणतात, आमच्या इकडे बोलणं चालतंय. हा, मग बाकीचं काय बोलणार आहे आपण?
आता ह्या मार्केट कमिटीच्या सोयी सुविधांबद्दल काय सूचना?
सुविधा फक्त इथं आहे ना, व्यवहार केल्याच्या नंतर क्लिअर कट आहे ना, तो व्यवहार लूटमार होत नाही.
म्हणजे काय अडचण नाही,
नाही अडचण नाही. व्यापारीला गाई जरी दिली, हात पाचशे सार दिला, गाई घेऊन गेला ना तुम्ही दोन तासांनी जा त्याच्याकडे पैसे देऊन जाणार, पैसेच मिळणार.
पैसे मिळणार, म्हणजे मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे.
हा, मार्केट
हो, काय आजचा बाजार काय म्हणतोय?
बाजार आहे मीडियम आहे.
कुठलं गाव?
गाव बेल्ला.
बेल्ला. काय आता जुन्नर तालुक्यात कोणाची हवा विधानसभेला?
नाही, हवा तर काय आता येतील तेव्हा पाहू आता समजू.
महायुती का महाविकास आघाडी?
आता काय दोन्ही सारखेच आहेत. हवेचं जाऊ द्या, पहिलं शेतकऱ्यांचं बघा काय चाललंय.
दोन्ही सारखेच. शेतकऱ्यांचा मग शेतकऱ्यांचा विषय चाललाय, शेतकऱ्यांचं चाललंय, कामाचं कोण?
हवेचं जाऊ द्या. हा? शेतकऱ्यांच्या हिताचं पाहिलं पाहिजे ना हो.
शेतकऱ्यांच्या हिताचं कुठलं सरकार राहील?
तसं आता पवार साहेबच अं, बरे आहेत.
पवार साहेबच पाहिजे. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके आहेत.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं पण काम चांगलं आहे.
मग आता शरद पवारांकडनं अनेक जण इच्छुक आहेत, शरद लेंडे, तुषार थोरात, मोहित ढमाले, सत्यशील शेरकर, अतुल बेनके पण पवार साहेबांकडे जायचं अशी चर्चा होते. काय योग्य कामाचं कोण?
कामाचं तसं आता बेनके साहेबांचं काम चांगलेच आहे.
बेनकेंचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे.
काय भाऊ कुठून आले? कुठलं गाव? गाव कुठलं?
हापूस हापूस बाग, हापूस बाग.
हापूसबाग. गाय घेतली का घ्यायला आले?
घ्यायला आलो, घ्यायला आलो.
काय मिळालं नाही का अजून? असे बघताय, बघा बघा, खात्रीशीर गाय घ्या. बाबा तुम्ही कुठून आले?
जुन्नर.
जुन्नर. काय गाय घ्यायला आले का विकायला?
गाई घ्यायला आलो,
अजून मिळाली नाही.
नाही मिळत.
काय शेतकऱ्यांसाठी सध्याच राज्यातलं सरकार फायदेशीर आहे का?
फायदेशीर आहे सध्या.
समाधानी आहे तुम्ही? महायुतीचं सरकार पाहिजे का महाविकास आघाडीचं?
आणि शेतकऱ्यांचे कांदा निर्यात बंद केली, तिकडं हे वाढवले त्यांनी, त्यामुळं कांद्याचे बाजार पडले.
आता बाजार वाढले ना,
नाही ना, पण अजून तिकडे हे चालू नाही झालं निर्यात.
निर्यात चालू झाली पाहिजे.
निर्यात चालू झाली पाहिजे.
तालुक्याच्या आमदारांचं काम कसं आहे?
त्यांचं काम आहे चांगलं आहे, पण सध्या बदल पाहिजे लोकांना, जनतेला बदल,
परिवर्तन पाहिजे. कोण आमदार पाहिजे?
तर थोडं बदल पाहिजेच ना.
आता बा शेरकर इच्छुक आहेत, सोनवणे इच्छुक आहेत, बुचके इच्छुक आहेत, शरद लेंडे इच्छुक आहेत, मोहित ढमाले इच्छुक आहे, तुषार थोरात इच्छुक आहे.
नाही, शेरकर जनतेचा विचार आहे हो, शेरकर पाहिजे या वेळेला.
शेरकर शेरकरांना संधी दिली पाहिजे.
हा, थोडा बदल, कारण ते शरद पवारच्या गटाचे आहेत ना,
तर शेरकरांचा पक्ष काँग्रेस आहे, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावं की काँग्रेसला जागा द्यावी?
त्यांची युती आहे ना.
जागा कोणाला सोडावी?
आता जागा ते शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवतील ते.
आणि शेरकरांनी पवारांच्या पक्षामध्ये यावं की काँग्रेसला जागा सोडावी?
नाही ना, आता शेवटी शरद पवार सांगतील त्याच्यावरच अवलंबून.
आपला एक अंदाज काय वाटतं बुवा?
काँग्रेसला सोडायला पाहिजे जागा.
काँग्रेसला जागा सोडायला पाहिजे. शेरकरां सध्या शेरकरांचं मार्केट आहे. दादा तुम्ही कुठून आले?
उमरज.
उमरज. काय तुमच्या देवस्थानचा वाद मिटला का?
नाही नाही, चालूच आहे.
चालूच आहे अजून. तुमच्या तुमच्यामध्ये काय मेळ बसत नाही?
नाही नाही
काय गाय घ्यायला आले का विकायला आले?
नाही नाही, काय पाहायला आलं नाही.
पाहायला आले. काय तालुक्याचं राजकारण काय म्हणतोय?
तालुक्याचं काय आता राजकारण कोणाला काय सांगता येते का?
राज्यामध्ये जे सरकार आहे महायुतीचं, त्यात तुम्ही समाधानी आहे का?
आहे ना,
महायुतीच्या सरकारवर समाधानी. तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या कामावर
त्यांच्या कामावर आत्ता विश्वास आहे माहिती झाल्यापासून, पण तसं नव्हतंच.
मग आता परत आमदार कोण पाहिजे?
आता शरद सोनवणे.
शरद सोनवणे. शरद सोनवणे यांचं मार्केट चांगलं आहे. मागच्या वेळेला लोकांनी त्यांना का पाडलं?
मागच्या वेळेला काय झालं, तू फिळ्या झाली मग होती ना.
दुपळी. आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद लेंडे, तुम्ही म्हणताय शरद सोनवणे, मग पिंपळवंडीमधून हे दोघं इच्छुक आहे. लोकांनी कोणाला स्वीकारायचं?
आता कसं आहे, कोणाला आजमावता येत नाही, दोघे जण भारत असतोय, परंतु त्यांनी त्यांच्यात माग एकाने बसाय पाहिजे, एकाने उठाय पाहिजे. आणि आता राजकारण असं झालंय, इकडं अतुल बेनके, तिकडे शेरकर दादा, परत ढमाले, मोहित ढमाले आहे, हे सगळे असल्यामुळे आता काय करता येईल, कोणाला निवडून देता येईल याचंच काय लोकांना ठाम.
एकाने थांबलं पाहिजे. कोणाला आवडायचं आणि कोणाला निवडायचं.
हा.
काय गायांना बाजार काय?
मार्केट फार डाऊन आहे ना, शेतकरी सर्व नाराज आहे, पाणी पाऊस नाही, व्यापारी लोक पडून मागतात त्यांच्याकडे, पण त्यांच्याकडे घ्यायला कमी नाही ना आवक, त्यांच्याकडे मार्केट जास्त ना, शेतकऱ्याकडून घ्यायला हो महाग.
आता आवक तर एवढी झाली म्हणजे शेतकऱ्याची विकायला स्वस्तात, व्यापाऱ्याकडनं घ्यायला महाग. काय करायला पाहिजे?
बाजार वाढायला पाहिजेत ना, व्यापारी कमी देत नाही, शेतकऱ्याकडून घ्यायला कमी घेतो, दुधाला बाजार वाढायला पाहिजेत.
दुधाला बाजार वाढायला.
दुधाला आता पस्तीस रुपये बाजारभाव झाला.
नाही ना, बाजार डिक्लेअर केलाय पण आम्ही भेटला कुठे अजून?
आता डिक्लेअर केलाय म्हणजे ते काही उद्या लगेच मिळत नाही ना.
आपण ते भेटायला पाहिजे ना.
तूप खाल्ल्यावर लगेच रूप येतं का?
हो खरं, पण ते भेटायला पाहिजे ना, महिन्यात व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
महिनाभर तर वेळ जाईल ना. महिना महिनाभरात व्हायला पाहिजे. राज्यामध्ये सरकार कुठलं पाहिजे?
सरकार आता महायुतीच्या हे, पण ते काय तसं हे नाही ना, नाराजी आहे आमची सर्वांना.
कुठलं गाव?
हा खामगाव
खामगाव. आमदार कोण पाहिजे?
आमदार कामाचा पाहिजे, कोणी होऊ द्या, कोणी होऊ द्या, कामाचा पाहिजे आमदार.
कोण कामाचा? कोण कामाचा, कोण बिनकामाचा?
काय तसं सांगू शकत नाही.
तालुक्याचे तालुक्याचे सध्याचे आमदार कोण आहेत?
आमदार अतुल बेनके त्यांचं काम चांगलं आहे, पण होणार आता
त्यांचं काम कसं आहे? मग आता इच्छुकांची संख्या एक डझन पेक्षा जास्त आहे. काय सगळ्यांना आमदारकीचे स्वप्न पडायला लागले. विकास, तालुक्याचं विजन माहीत नाही, फक्त पवार साहेबांच्या नावाखाली मला आमदार करा असे अनेकांना स्वप्न पडतायत. काय सांगाल?
कोणी पण पण कामाचा आमदार पाहिजे. अतुल बेनके हो, शरद दादा हो, कोणी हो, पण कामाचा माणूस पाहिजे.
म्हणजे बेनके सोनवणे दोनच, बाकी शेरकर, बुचके
नाही नाही नाही, कोणी कोणी येऊ द्या, पण कामाचा माणूस व्हायला पाहिजे.
कोण आहे कामाचा?
सर्वच कामाची आहेत, पण पुढच्या कामाची, आता पाठीमागचं जाऊ द्या, पुढच्या होणाऱ्या कामाची
मग पुढच्या कामाचा कोण योग्य वाटतो?
तसं नाही सांगू शकत.
सांगू शकत नाही. आता तुम्हाला काय वाटतं कोण कामाचा?
नाही, तसं नाही काय सांगता येणार हो. सगळीच कामं करणार आहेत.
सगळेच कामाचे. आपण पाहतोय आजच्या
शरद पवारचा माणूस आला पाहिजे.
शरद पवारांचा माणूस आला पाहिजे. आळ्याच्या बाजारामध्ये जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची व्यवस्था चांगली केली जाते. या ठिकाणी आलेले व्यापारी, शेतकरी यांचे नियोजन चांगलं असतं, परंतु दुधाला बाजारभाव नसल्यामुळे आणि सरकारने जे सध्या बाजारभाव वाढवलेले आहेत ते प्रत्यक्षात जोपर्यंत शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत शेतकरी समाधान व्यक्त करत नाही. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असावं अशा प्रकारची मागणी आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्याही कामावर लोक समाधानी आहेत. सत्यशील शेरकर, शरद सोनवणे हे सुद्धा आमदार आम्हाला चालतील असं लोक म्हणतायत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे. हो, काय आज बाजार भाव? केवढ्याला दिली गाई? केवढ्याला दिली? किती आहे त्याची? दुसऱ्यांदा. दूध किती येते?
आमच्या दुधाला भाव नसल्यामुळे या यांच्या गाईला भाव नाही म्हणतात.
गिरायक नाही. बाबा घेतली गाई? गाय घेतली का बरं?
नाही नाही, गाय घ्यायला पैसे नको.
काय सहज फिरायला आले? तो आपलं काय
हे काय मत पुढे जातो.
हो, आज काय बाजार?
जेम ते मंदी मंदी बाजार.
दुधाला बाजार वाढले ना?
बाजार दुधाला वाढले का सांगा ना. दुधाला बाजार वाढले.
दुधाला बाजार नाही, काय चालले, गायांचं मार्केट पण पडलंय.
तीस रुपये बाजार भाव, पाच रुपये अनुदान.
हा, अहो अनुदान जेव्हा देईल तेव्हा माहिती अनुदान मिळालं म्हणायचं. हा, माग अनुदान त्यांनी एक महिना देतो, माहिती एक महिना फक्त दिले आणि काय अजून शेतकऱ्याच्या अजून नाव पण जमा झालं नाही, काय नाही काय नाही काय.
काय अपेक्षा आहे?
निव्वळ नुसतं त्यांनी आपलं फुकटच्या आवाज असून दिलेत बघा. या सरकारचं काय खरं नाही.
सरकार कोणाचं पाहिजे?
हा, सरकार शेतकऱ्याचं सरकार पाहिजे.
शेतकऱ्यांचं म्हणजे कोण?
हा, शरदराव पवार, शरद पवार सरकार पाहिजे, ठामपणे सांगतो मी, पर्याय नाही त्याला.
म्हणजे शरद पवार.
हा, पंचावन्न हजार मतदान जे कोल्ह्याला केले ना, ते एकमेव कारण त्याचं ते दुधाला बाजार नाही, सोयाबीनला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही.
मग याच्या अगोदर शरद पवारांचं सरकार होतं ना,
हा, शेतकरी दहा वर्ष उदास केला. मी श्रीराम नव्हतो नाईकडे पोलीस पाटील आहे कडदे गावाचा.
मग आता मग आता बाजार वाढले का? कोल्हे विजय झाले, कोल्हे विजय झाले, बाजार वाढले.
कायला हा, अहो कोल्याला घाबरून तर नंतर मग आता तीस बत्तीस रुपये मार्केट झालं, नाही तर ते झालं नसतं.
अच्छा, कोल्ह्यांना घाबरले
हा प्रश्नच नाही ना काही. वाघ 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 सुद्धा घाबरले कोल्यांना, भलभले वाघ घाबरले.
हो का?
हा, साधे नाही घाबरले का हो?
आंबेगावचे आमदार, तुमचे खेडचे आमदार
हा, खेडचे आमदार जाऊ द्या कोणी का, त्याचे काही नाही, आम्ही शेतकरी आहे ना खंबीर. आमदाराचं काय घेणं नाही आम्हाला. हा हा, आला आला साहेबांना तर नक्की विजय होईल.
दिलीप मोहिते विजय होईल का? विजय होईल? साहेबाकडे आला पाहिजे.
हा, शंभर टक्के साहेब आला पाहिजे फक्त, का विजयच.
हो, आपली काय हवा तालुक्याची?
हो.
तालुक्याची हवा पवार साहेब.
पवार साहेब. पाहुणे गाव कुठले?
आमचं ते जे बोलले ते
खेड तालुका.
काय नाही करून.
तुम्ही पवारांना एवढे खुश कसे?
हा, अहो ते पहिल्यापासूनच ते शेतकऱ्याचे अन्नदाते आहेत खरं म्हणजे.
शरद पवारांना एवढे खुश?
प्रत्येक गोष्टीवर त्यांनी प्रक्रिया केली, नवीन उत्पादन वाढलं. हां, हा त्यांचाच हा महाप्रसाद आहे खरं म्हणजे पाहिलं गेलं तर. हां, नाही तर अन्नधान्य पूर्वी आपल्या महाराष्ट्राला पुरत होतं का? हां
आता राज्यामध्ये कुठलं सरकार पाहिजे?
हां, शरद शरद पवारचं सरकार पाहिजे, तुतारी.
राज्यामध्ये शरद पवारांचं.
हां, शेतकऱ्या हिताचा तोच पाली आहे फक्त, बाकी कोण नाही. बाकी त्यांचं कामही पण नाही ते.
आता खेडचा आमदार कोण व्हायचा?
हां, आमदार तर मोहिते अण्णा जर आले इकडे ना कुणी ग साहेबांकडे शंभर टक्के विजय.
ते अजित पवारांच्या सोबत आहे,
हा, मग ना मग ते मग ते पराजय होईल शंभर टक्के.
मग पर्याय काय?
हा हा, त्यांनी साहेबांकडे यावं.
शरद पवारांचा माणूस कोण आहे दुसरा?
हा, आता भरपूर आहेत की. मला वाटतं अतुल देशमुख एक तयार आहेत. त्याच्यानंतर परत चाकणचा काय नाव, हा नाही मुंगशे, मुंगशे ते पण आहे माती टापरून.
मुंगळे का काय? मुंगसे, मुंगसे.
अजून शिवसेनेकडनं आपले काय तर नाव मला आहे ना, बाबाजी काळे आहेत. पर्याय भरपूर आहेत हो साहेब, काय काळजी नका करू.
सरकार शेतकऱ्यांचं पाहिजे.
शेतकऱ्यांचं पाहिजे. निवडून कोणार म्हणलं आमच्या अण्णा देणार निवडून, कोण आहे दुसरं?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.